असतं तू काय
नमस्कार मित्रांनो, I am John Cena. तुम्ही बघताय John Cena three star my YouTube channel. तर मित्रांनो आज ही देखील आपण पुन्हा एकदा थोडंसं एक थोडीशी रेसिपी आहे आणि आज आपण पहिला मॉर्निंगलाच बनवतोय मिसल मिसल पाव नाही ना बघ, मिस मिसल पाव आहे, पाव पण आहेत काहीच. मिसल पाव बनवतो म्हणजे ते किती असेल तुझा मिसल पाव बाई माझ्या.
मिसळ पाव चारशे.
तर भावान मित्र बघा मिसल पावची ग्रेव्हीचा सांबा सगळा सामान होतं रेडी, मसाला तयार होतोय आणि मामा आमचे आचार्य आहेत आणि सगळं आता बघा पटापटा घाई झाली सगळा बनवायला. आणि ह्याच्यात आपली काहीच कडक कडकच ग्रेव्ही मिसळ होते रेडी बघा. चांग हात टाकला गरम गरम. आणि हा मसाला होला रेडी इकडे बघा, फा फोडणी देऊन रेडी करून ठेवलाय. आणि आमची भा माणसं तर हां तर आमचे दापोलीमध्ये आमचे आज आचार्य आहेत. आज आमचे आचार्य तुम्ही आहेत, तर आम्हाला आज तुम्ही मिसळ बनवून देणार आहेत. आणि आमची जिलेबी पण तुम्ही बनवता ना बाबा, जिलेबी देखील आज आहे, पण जिलेबी देखील आप मामाच बनवून देतील आपल्याला. तर मित्रांनो बघा सगळी कामात पण जरा जोरदार लावले सर्वांनी, लसूण बिसून सोलतात. तर आजची चारशे लोकांची मिसल आहे, मिसल पाव. तर मित्रांनो आज चारशे लोकांची मिसल पाव देखील आपण बघून या आणि तुम्हाला दाखवतो कशी बनवतो आम्ही. आणि ॲक्च्युली आम्ही आज रेसिपीसाठी आचारी मागवलेत, म्हणजे इकडचे बाबा आहेत आपले दापोलीमधले, तर त्यांना मागवलेत आज मिसल पाव बनवला चारशे लोकांचे. तर चला चारशे लोकांची मिसल पाव बनवतो मित्रांनो आणि बघूया कसं बनवतात. तसंच थोडंसं आपण देखील टेक्निक घेणार आणि आपल्याला देखील शिकायचं थोडंसं फार, तर शिकून घेऊ आणि बघूया आणि तुम्हाला देखील दाखवतो मित्रांनो. आजची रेसिपी खूप मजा येणार आहे. तर चला या बनवूया. चला पहिला कामाला सुरुवात करूया मित्रांनो. हा आणि बघू शकता मिसल झाला मिसल कडकमध्ये मिसल होते बघा. मिसल नाही मटकी वाटाणा मिसलसाठी आता आपण उकडून घेतो मित्रांनो. चला उकडूया. सकाळ सकाळ आले विजय मामा पण बघा, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचा नजारा भारी मामा नाही इकडं, परंतु थंडी जाम आहे, खूप थंडी आहे मित्रांनो. आणि सर्वजण बघा ऋतिकी देखील तिकडे आता लागलाय मिक्सरवर मसाला ड्राय करण्यासाठी, पूर्ण मिक्सिंग करून घेणार. बाकी सगळी कामं चालू आहेत. तर या मित्र आपण पण काहीतरी काम करूया.
तिकडून मटन झालं का बघ.
मिसळला कसं मिसळ मिसळमध्ये टाकायला कांदा कसा पाहिजे?
तेच बोलतो, चुरा लागला एकदम बारीक.
हा, बारीक आहे एकदम.
तर मित्रांनो आता बघा तेलमध्ये आपण आता कढीपत्ता वगैरे सोडून दिलाय, राई वगैरे, कारण की आपल्याला मिसलची आपल्याला आता फोडणी द्यायची सुरुवात होणार. ग्रेव्ही बनवू आम्ही आता. हीच आमची मिसल रेडी झालेली आहे आणि आता उकली करू आम्ही. हा बोल मामा, काय होतो कढीपत्ता? तो आहे मित्रांनो झाली, आम्ही टेस्टसाठी काढलेला आहे, पाहू शकताय मस्त की.
पद्धती झालेलं आहे. बघ एकदम ओके झाले. थोडंसं तिखट घेतो आणि मिरची टाकतो याच्यात. ओके ना, थोडी मिरची आणि टाकतो, आणखी तिखट होऊन जाईल ना. बघा मिरची पण टाकून झालेली आहे. फायनली पाव पण आले आमचे. काय कांदा कापायचं इकडे सगळं सामान आहे. महिला मंडळ आलाय आमचं. आता आता आम्हाला टेन्शन आहे नाही. आता आमचा एकदा बघा आनंद दिवस झाला, सगळ्या गँग आल्या आमच्या. हा तुम्ही तर मला पाहिजे होत्या, या आल्या परत कुठं. फायनली मित्र मग आता खिचडी होते साबुदाण्याची आपली. मिसळ सांगा कुठं कुठं आहे. तर काही साबुदाणा खिचडी रेडी होते, पाहू शकताय. मिसळ झाली ओके, आता झाले रेडी करी. आता खावाची सुरुवात झालेली आहे. आता इकडे आमची साबुदाण्याची तर खिचडी करतो रेडी, ती पण आता खाऊन टाकतो. थांबा दोन मिनिटं, मी एकटा खातो. आणि आमची मावशी, तिथं काय दिसेल तुला कॅमेराचा तू आता दिसून माझ्यासोबत आलेली. मित्रांनो बघू शकता आपला साबुदाणा खिचडी होते रेडी. आणि आमची मिसळ पण रेडी. आणि आता आमच्या नवीन मावशी आल्या मस्त की. तर चपात्याच्या इकडे पण काम जोरदार चालू आहे. आज किती आहेत? आठशे. आज किती चपाती? नाही चपाती किती आहेत? साडेआठशे. काय करते खाता जाम.
साडेसातशे झाले सकाळच्या, संध्याकाळी साडेआठशे.
हा जाम झालं काल संध्याकाळी झालं. आणि आता ना पूर्ण झालं तरच आपण जेवण वाटू का नाही? काल जर का नाटकच नको
सहाशे चपाती झाली काउंटर लावायचं.
तरच करायचं, बरोबर आहे. ते नको रो परत आपल्याला घाई होती सगळ्या, बरोबर. काल आहे ना असं वाटलं काय करत ना काय नाही. करा मावशी नवीन बघ ही येतेच येते मधील. मित्रांनो फायनली झालेली आहे वाटते खिचडी, पाहू शकता एकदम रेडी. ओके.